हॅलो, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर इथे वैभव दिसत असेल तर मला वैभव खेळते. जस्ट मी बाहेरची कामं आवरून आलेले, माझे म्हणजे प्यायचं पाणी, भांडी, कपडे वगैरे सगळं धुवून आलेले, तेव्हा बारा वाजलेले आणि वैभवचं खेळणं चालू होतं. तिची मस्ती कंटिन्यू चालू असते.
हाय का, हाय का, हाय का, हाय उम्मा दे, उम्मा दे, उम्मा दे, उम्मा. खेळते खेळते. दोन बघ काय पडले. कपडे झाले तर वाजलेत बरोबर बारा वाजले. हां, तर
इथे वैभूला झोपवलं त्यानंतर आणि मी म्हणत होते की वैभव झोपले आणि जो आवाज होता ते मी भरपूर बारीक बोल म्हणून आवाज नाही आला, म्हणून मी माझा आवाज देते. तर मी जेवणासाठी उठलेले. तर इथे बघा वैभव झोपले, दुपारची वेळ आहे. हे बघा इकडं आमच्या मॅडम उठून इकडं उभ्या पण होत्या. मला माहीत नव्हतं, मी तिकडे भात गरम करत होते. म्हटलं वैभव झोपले तर खाऊन घेते, कसलं थोडा जरी आवाज आला तरी वैभव लगेच उठते. इकडं उठून ती उभी पण होती दारामध्ये. अवघड आहे म्हटलं आता काय करावं.
झोप येतच नाही, पोटात काय नसलं ना अजिबात झोप येत नाही. आणि हे दररोजच असते. जरी खाऊन झोपायचं म्हटलं ना तरी वैभूचं झोप झोपायचं असतं वैभूला. जो वैभू काय झोपल्याशिवाय मला काहीच करून देत नाही. म्हणजे तिचं असं असतं की मला झोपव, म्हणजे मी जेव्हा कपडे धुवून येते ना तेव्हा तिला झोपवते, मग <clears throat> मी पण थोडा आराम करते. आणि जर ती झोपलेली असली आणि मी जर काय तिकडे करायला गेले, म्हणजे आता भात असला तर काय गरम करायला गेले जेवण, तर इकडं उठते. तर असं असतं. आता वाजले तीन वाजलेत आणि बिना भुकेचं राहायला लागतं. हे दररोजचंच असतं असं. आणि मी दाखवत नाही म्हणूनच दाखवत नाही, काय दाखवायचं, हे झोपलेले असते. आणि मी सपोज हळू जरी उठले, जरी आवाज आला तरी उठते. वैभव, वैभव झोप जा, झोप झोप तू झोप, हे वैभा झोप झोप. तिला मीच हवी असते. तर तिचं म्हणणं की तू पण मला घेऊन झोप म्हणजे मी झोपणार. आता मला भूक लागले, कसं करणार, मला भूक लागले, मला जेवायचं अजून. वैभव हे झोप तू, हे वैभा, वैभा, हे वैभव मी म्हटलं की काहीतरी आता हे करून घेते, भात गरम करते आणि खाते. हाय भात रात्रीचाच आहे, फ्राय करते आणि खाते. असं असतं आमचं दुपारचं हे. अक्षरशः अवतार बघा कसं झालं. हां ते जेवू, मग जेवू नको, भूक लागले मला, नको जेवू. हां कधी अक्कल येते काय माहीत वैभूला, खरं लय कंटाळा येतो. आता तिला देते काहीतरी बनवून, नंतर मी खाते. ती पण अशी आहे ना, दुसऱ्या पोरांसारखी नाही आहे की बाबा काही असलं तरी घेतलं आणि पटकन खाल्लं असं नाही. तिचं मनाचंच पाहिजे, म्हणजे तिच्या चवीचं पाहिजे. जसं देईन ना तिला चवीचं तसं ती खाईल. आणि जरी काय चांगलं पौष्टिक द्यायचं असलं ना, अजिबात तोंडाला लावणार नाही, अजिबात खाणार नाही, असं आहे तिचं. तर तिच्या मनासारखं पाहिजे तिला, त्याच्यामुळे तिची अशी हालत झाली, पूर्ण बारीक झाले. दुधू नाही आहे, दुधू काल आणलेलं, रात्री काय आलं दूध आणलं, गरम केलं. जेव्हा आणलं ह्यांनी किती नऊ वाजले असेल, नऊ सव्वा नऊला मी गरम केलं. आणि परत कसं येतं गरमीतून ना दोन दोन वेळा गरम करायला लागते. मी आधी गरम केलेलं, परत गरम करायचं विसरून गेली, तसंच राहिलं. सकाळी उठले तर दूध खराब झालं. दोन वेळ गरम करायला लागते. जेव्हा आणतात तेव्हा मी गरम करते, म्हणजे पिशवी फोडून वतते पातेल्यामध्ये, परत गरम करते आणि त्याच्यानंतर रात्री झोपताना पण गरम करते, जेणेकरून खराब होत नाही. त्याच्यामुळं रात्री विसरून गेले ते दूध खराब झालं, जाऊ दे म्हटलं आता. ते आता दूध दुधू दुधू करते, जेव्हा असते तेव्हा म्हणत नाही दुधू दे म्हणून. आता बघू तिला ते नाचणीची पेज करते आणि नाचणीची पेज देते तिला. ते पण बनवायचं आहे मला सॅरेलॅक घरी, ते मी पण तुम्हाला शेअर करेन कसं बनवायचं ते. मी आधी बनवायचे ते, आता परत बनवायचं आहे मला ते सॅरेलॅक. हे बघा सगळं मागे पसार आहे, आता मी आवरत नाही आहे. ते डबे आहेत ना घासून वगैरे ठेवलेत, आता मी आता शिफ्टिंगच करायचं आहे त्या बाजूला, तर मी आता आवरत नाही आहे. तिकडे गेल्यावरच आवरून. आणि ह्या रॅकला पण लोखंडाचं जे रॅक आहे ना त्याला पण कलर मारायचा आहे. चला तर वैभूला आता पेज बनवते, नाचणीची पेज देते आणि मी पण खातीला भूक लागते, खूप भूक लागते. या पोरे मुलांना मी भुकेला मारून राहते, शिक्षा कंटाळा येतो दुपारचं, म्हणून मी दुपारचं ना व्हिडिओ बनवत नाही. काय बनवायचं काय बनवायचं कळतच नाही. चला तर आता हिला पेज बनवते, पेज देते, त्यानंतर मी खाते आणि मग नंतर बोलते. तरी बघा इथं आता नाचणीची पेज बनवली वैभूसाठी, मला दिसत असेल तर ही आधीमध्ये देते मी तिला नाचणीची पेज, नाचणीची पेज. आणि वैभू पकड आणजा, पकड बांधा, विसरले पकड आणायचं. तिला नाचणीची पेज पण देते आणि आधीमध्ये या रव्याची पेज देते. आणि ती चपाती पण खाते आधीमध्ये, म्हणजे सकाळची चपाती खाते, कधी मनाला येईल तेव्हा चपाती खाते. भात खात नाही, तिला भात आवडत नाही म्हणून खिचडी बंद केली. आधीमधीच कधीतरी दिली तर खाते मुगाची खिचडी, नाही तर खात नाही, हिला पेजच देते, नाही तर मग दूध चपाती देते. तर ते मला सॅरेलॅक बनवायचं आहे, कारण नाही लहान मुलांना आहे ना खरं म्हटलं तर चवीचं पाहिजे, अजिबात खायला मागत नाही पोर. काय करायचं कधी कधी ना अक्षरशः इतका राग येतो ना, काय सांगू, खूप राग येतो मला. तर कशावरून राग येतो लहान मुलांचा माहिती आहे. वैभव थांबा, खाल्लं तर बरं वाटतं, जर नाही खाल्लं ना तर खूप राग येतो. असं वाटतं हे खात का नाही, आपण इतकी मेहनत करतो लहान मुलांना की आपण जबरदस्ती करून चालत नाही. वैभव सोड, उठ उठ उठ.
ते गार व्हायला पंखा लावते, खूप गार होता. आता आवाज येणार नाही माझा कारण पंखा चालू झालाय. त्याची पेस्ट देते तिला बनवून. आणि सकाळचं तिचा पप्पा जर असला म्हणजे सकाळी नाश्ता करत असला तर खाते कधी कधी. आणि कधी कधी आम्ही दोघं बसलो ना खायला तर स्वतःहूनच ताट घेईल आणि मग खाते. तिला जर हवा असला भात तर मग खाते, नाही तर मग नाही खात. आणि असं जर आपण म्हटलं स्वतःहून चल बाय चल खा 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 चल, अजिबात नको हवं असतं. म्हणजे तिला अजिबात फोर्स आवडत नाही. हं, ती स्वतःहून खाल तेच तिचं खरं असं असतं. आणि तुम्ही नाचणीच्या पेजमध्ये तुम्ही आपलं बदाम किंवा काजू वगैरे ॲड करू शकता. जेव्हा आपण बदाम पिसतो ना, बदाम म्हणते नाचणी जेव्हा मिक्सरला हे करतो ना तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता, जेणेकरून म्हणजे वजन वाढायला खूप हेल्प होते. मला ते सॅरेलॅक बनवायचं आहे. मी आधी बनवायचे ते, आता आधी मध्ये नव्हतं बनवलं, आता बनवायचं आहे मला. त्याच्यामध्ये काय वापरावं वापरावं लागतं सॅरेलॅकमध्ये? थांब वैभव, गरम आहे, गार होऊ दे. त्याच्यामध्ये गहू घ्यायचं, थोडेसे गहू, थोडेसे तांदूळ, तांदूळ चांगल्या क्वालिटीचे घ्यायचे, म्हणजे बासमतीचे वगैरे असतात ना ते चांगल्या क्वालिटीचे घ्यायचे. ते तांदूळ घ्यायचे, त्याच्यामध्ये थोडीशी मूग डाळ आणि हे घ्यायचं, नाचणी घ्यायची थोडी. नाचणी जरा त्या सामानाच्या पटीने जास्त घ्यायची. तांदूळ थोडे घ्यायचे, गहू थोडेसे घ्यायचे, मूग डाळ घ्यायची आणि नाचणी घ्यायची. आणि त्याच्यामध्ये बदाम घ्यायचे, तुम्ही चार पाच घेऊ शकता किंवा तुम्हाला कसं पाहिजे तसं घेऊ शकता. आणि काजू, आणि ते चांगल्यापैकी आपण भाजून घ्यायचे. जे सगळे जे सामान आहे ना ते चांगलं कढईमध्ये भाजून घ्यायचं. ते भाजून झाल्याच्या नंतर मिक्सरला बारीक करायचं. जर जाडसर वाटत असलं तर आणखीन बारीक करायचं, जर आणखीन त्याच्यामध्ये काय वाटत असलं तर आपण चालणीने चालू शकतो. आणि ते लहान बेबींना जेव्हा त्यांना खायला द्यायचं असेल तेव्हा बनवायचं. ते काय पाच सहा मिनिटात, पाच दहा मिनिटात लगेच होऊन जाते, बारीक झालेलं असतं ते. फक्त आपल्याला म्हणजे अर्धा ग्लास नाही ते <clears throat> फुल ग्लास पाणी घ्यायचं एका पातेल्यामध्ये आणि एक दोन चमचे ते पावडर आपण बनवलेले असते ते टाकायचे. आणि जरी जर लहान मूल खात नसलं तर थोडासा नॉर्मली गूळ टाकायचा, गुळ गुळ आणि मीठ टाकायचं. जर गोड नसेल द्यायचं तर फक्त मीठ टाकलं तरी चालतं. तर असं द्यायचं, वजन वाढतं त्याच्यासाठी. आता मला ते करायचं आहे कारण वैभव अजिबात खायला मागत नाही. आणि कधी कधी खाते पण तिच्या अंगठी लागतच नाही आहे, ती अशी दिसते, खूप बारीक दिसते. आता पंख्यामुळे तुम्हाला आवाज येत नसेल, मी आता ते ते गार करते आणि तिला भरवते. दुपारचा व्हिडिओ येत नाही कारण हेच आमचे दिवसाचं ना हेच चालू असतं, म्हणजे जसं आता आहे तसंच कंटिन्यू असते. <laughs> म्हणून ते काय दाखवायचं नाही. अवतार बघा कसं मी काय आवरलंय नाही काय नाही, नुसतं फक्त केस बांधले त्याने बसले. आता तिला भरवते, तिला भूक लागली. आणि आता ह्या वेळी दिलं ना का ती पटकन खाते नाही, सकाळी दिलं ना अजिबात खात नाही. आता कपडे बदललेले दिसत असेल तुम्हाला, मगाशी शॉर्ट घातले म्हणजे ते बाह्या नव्हता हाताला, फक्त एवढे शॉर्टच होतं टॉप, म्हणून मी ओढणी घेतलेली. तर मी दुपारचं झोपायचं असलं की शॉर्ट घालते कपडे, कारण खूप गरम होतं, अक्षरशः सहन होत नाही गरमी, इतकी इतकं गरम होतं. पंखा असला तरी पण फुल कपडे असले ना खूप हे होतं, म्हणजे घाम घामाघूम होतं अंग.
तर आता चहा बनवते, चहा घेते. अजून फ्रेश पण नाही झाले, नुसतं फक्त कपडे चेंज करून बसले. तर ते काका आहेत तिकडे काम करतायत, म्हणजे झाडं वगैरे तोडतात, त्यांना पण चहा देते आणि मी पण चहा घेते. भात भात खराब झाला रात्रीचा. कधी कधी मी सकाळीच गरम करून ठेवला ना दुपारी तर चांगला राहतो. आता गरम नव्हता केला ना, वास घेतला तर भात पूर्ण खराब झाला. तर आता यांना कावळ्यांना टाकून देते भात. तो थोडासाच होता, म्हटलं की फ्राय करून खाईन. आणि मी खाते गरम करून, रात्रीचं असलं ना गरम करून खाते, काय वाटत नाही, सवय झाली आता <laughs> गरम करून खाते. एक्स्ट्रा तर राहतोच रात्री भात, मग फुकट जाण्यापेक्षा ते खाल्लेलं बरं असं असं माझं असतं. तर चहा झाला, आता त्या काकांना पण देते चहा. बघू आहेत की नाही गेलेत काय बघ. अक्षरशः लय भूक लागले, खूप भूक लागले. सकाळी फक्त काय माहीत, सकाळी चहा बिस्किटच खाल्लं. कडे कधी कधी ना उपाशीच राहते मी अक्षरशः वैभूच्या ह्याच्याने, म्हणजे उठायला उठूनच देत ना, उठायचं झालं ना लय रडते, मग तिला घेऊन बसायला लागतं.
हे बघा इकडे मी बादली ठेवलेले भरायला, ते रू दोन्ही रूममध्ये पाणी मारायचं होतं मला. तर वैभूने बघा काय केलं, पूर्ण भिजून घेतलं सगळं. आणि ह्याच्या आधी मी तिकडे साफसफाई केली त्या बॅक साईडची, म्हणजे मागच्या साईडची, कारण गवतं वगैरे कचरा वगैरे होता तो एकत्र गोळा केला आणि तिथे जाळून टाकला. आणि इकडे वैभवने बघा काय केलं, पूर्ण ते कॉक चालू करून पूर्ण आंघोळीच केले त्याने, पूर्ण भिजून घेतलेलं. तर मग तिला घरात आणलं आणि त्यानंतर मग कपडे घातले. तर ते आज काका आलेले, ते झाडं वगैरे तोडले त्यांनी, म्हणजे जे एक्स्ट्राचे झाडं आहेत ते मालकाने तोडायला लावली. आणि मागच्या बाजूला म्हणजे आमच्या बाजूचा जो रूम आहे ना तिथे दाखवलं असेल मी आता पाणी वगैरे मारलं तेव्हा, त्यांच्या जरा बाजूलाच तिथे खूप म्हणजे गवतं उठलेली. आम्ही जे कपडे वगैरे धुतो ना, आमचं जे आंघोळीचं पाणी ते तिकडेच जाते त्या बाजूला, आणि तिथे भरपूर गवतं उठलेले. तर म्हटलं की आज काढून टाकावी, तर म्हणजे तेवढीच मी काढले, तिकड त्या बाजूचे नाही काढले, फक्त हे जे समोर दिसते ना तेवढंच काढलं आहे मी. ते जेव्हा येतील राहायला तेव्हा काढतीलच ते. फक्त मला कचरा वगैरे काढायचा होता, तिथं खूपच गचाळ दिसत होतं ना रस्त्यातच, म्हणून मी ते रस्त्यातलं फक्त काढून टाकलं आहे. आणि बाकीचा काय कचरा वगैरे होता तो मी कचरा काढला आहे तिथला, म्हणजे जो पा पानं पडलेले झाडाची वाळून पडतात. आणि ह्या बाजूला कोण एवढी साफसफाई ठेवत नव्हतं. आता कसं आता राहायला येणार आहेत म्हणून ती साफसफाई केली, म्हणजे ते झाडं वगैरे होते ना म्हणजे समोर, कधी व्हिडिओमध्ये बघितले असेल तुम्ही. हा जो गडगा दिसतो ना मी कचरा काढते त्याच्यावरती तुम्हाला दिसेल थोड्या वेळाने, तिथे कधीतरी मी दाखवलं असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये, खूप जंगलसारखं होतं, म्हणजे झाडं भरपूर वाढलेले, ते पण ते तोडून टाकले. म्हणजे मालक आहेत त्यांनी, ते काका होते त्यांना तोडायला लावले सगळं, म्हणजे त्यांनी तोडलं तर खूप इतकं छान वाटत होतं ना, भरपूर भारी वाटत होतं. आणि त्यानंतर पानं पडले वाळलेली भरपूर, आणि भरपूर दिवस तसंच होतं. म्हटलं की
कचरा काढून घ्यावा, म्हणजे सगळं काय तर पानं पडलेले आहेत ते गोळा करून घ्यावे आणि जाळून घ्यावे म्हणून मी साफसफाई करते. मला आवडतं म्हणजे जे घाण दिसतं ते मी साफसफाई करते. आणि सगळ्यांनाच माहिती आहे जेवढं चांगलं आपण स्वच्छता ठेवू तेवढं चांगलं असते आणि जेवढं स्वच्छता असते तिथं चांगले म्हणजे लक्ष्मी नांदते. त्याच्यासाठी म्हणजे मला असं आतूनच मनाला वाटतं की साफसफाई करावी. मी दाखवण्यासाठी नाही करत, फक्त मी आता म्हटलं की आपण काय करतोय दिवसभराचं ते काम मी दाखवते. असं नाही की मला हे आहे म्हणजे मला असं वाटत नाही की मी खूप मोठेपणा करते, असं काय नाही. मी दिवसभर काय करते, माझं काय रुटीन असतं ते मी तुम्हाला शेअर करत असते. आणि हे पॉझिटिव्हली घ्या, असं नाही की बाबा मी मोठेपणा सांगते की मी साफसफाई करते, असं काय नाही आहे. मला असं वाटते की चांगलं दिसेल म्हणून मी मनापासून करते, मी असं ठरवून करत नाही. तर ते काका तिकडे तुम्हाला दिसत असेल ते झाडं वगैरे टोळत आहेत, तर अर्धी झा झाडं तोडून झालेली आणि जो बाकीचा काय कचरा वगैरे होता तो मी झाडून एका ठिकाणी गोळा करून मी तिथे जाळणार होते. तिथे मी गोळा करताना भरपूर पानं पडलेले, म्हणजे भीती वाटते नाही का, आता वैभवी फिरते इकडे सगळीकडे, तर पाण्याखाली कोण बसलेलं असतं आपल्याला माहीत नसते. तर पाय वगैरे पडला तर पाय वगैरे पडला तर चावू शकतं, म्हणून म्हटलं की साफसफाई ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून पायाखाली काहीतरी दिसेल. त्याच्यामुळं मी म्हटलं की सगळे साफसफाई करणं गरजेचं आहे. आमच्या इकडली त्याच दिवशी झालं मी साफसफाई केली, म्हटलं ती साईड राहिलेली म्हणून ती साईड मी झाडून घेतली. इथे बघा एका बाजूला मी कचरा इथे गोळा केला आणि तिथे जाळ जाळला आहे. आणि त्यानंतर अजून ते गडग्याच्या वरती पण मी चढून जो काय कचरा होता ना तिथे तो पण मी पानं वगैरे वाळलेली होती झाडाची, ती पण मी आणून त्याच्यामध्ये टाकलेत. तर तुम्हाला दिसत असेल पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे मी ॲड केला व्हिडिओ तो तुम्हाला दिसेलच. आणि मला ही आवड आहे आणि मला खूप छान वाटतं, मी साफसफाई केली ना की खूप भारी वाटतं मनाला. मला माहीत नाही असं का, मला मनाला असं वाटत नाही की बाबा मी का करू, कशाला करू, असं काय ना. मला खूप छान वाटतं आणि मला स्वच्छता करायला खूप आवडतं, तर मी करते. मला जे वाटतं ते मी करते, कुणाला काय वाटू मला नाही फरक पडत, मला जे वाटतं ते मी करते. तर हे बघा खालून झालं सगळं कचरा कडून, आता वरती थोडंसं पानं वगैरे होती ते मी झाडून सगळे एका ठिकाणी गोळा करून मी खाली टाकत होते, जेणेकरून जळून जातील आणि एकदम चांगलं छान दिसेल. तर काका तिकडून पण म्हणजे काय कचरा वगैरे होता, पानं वगैरे होते ते आणून तिथे टाकत होते, म्हणजे झाडाच्या ज्या झापं असतात ते.
तर बाकी ते आता खूप छान दिसतंय. आणि मी इकडं काम करत असताना वैभू खूप भिजली त्या बाजूला. मी तो व्हिडिओ आधी टाकलाय, एडिटिंग करताना मला तो नंतर टाकायचा होता, पण तो आधी टाकलाय मी. तर तुम्हाला दिसलंच असेल वैभू किती भिजलेली. मी इकडं काम करत असताना वैभू इतकी भिजली, पूर्ण अंगाच्या आंघोळ केली वैभून तिने.
आता जेवण बसले, पाणी मारलं दोन्ही रूमला. म्हटलं काय दाखवलं नाही, काल पण दाखवलं मला दररोज काय तेच तेच. तर पाणी मारलं दोन्ही बाजूला, तिकडची साफसफाई केली कारण जरा चांगलं दिसतं. आणि तिकडे गेल नंतर काय ते राहायला आल्यावर ते काय साफसफाई करतीलच आणि आम्ही काय पुढची करू. फक्त जास्त घाण होती म्हणून मी थोडं साफसफाई केली. आता घरातला कचरा वगैरे काढायचा. आता वाजलेत बरोबर पाच वाजलेत. आता आता अवतार बाय काय झाला, अजून मला फ्रेश व्हायचं आहे. केस पण नाही विंचरलेत, तसंच हे केलं. हां, आणि वैभवनी काय केलं व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंच आहे, पूर्ण भिजून घेतलं अंग. हां, अजिबात ऐकायला मागत नाही. आणि तिच्या आता हाताशी आहे ना ते कॉक, ती बरोबर चालू करते आणि तो लगेच चाल चालू होतो आता इझिली. पूर्ण भिजून घेतलं. मग तिला हातपाय धुतले, परत तिचे कपडे वगैरे काढले तिचे आणि आता कपडे घालते तिला. थंडी लागली तिला भरपूर. आता अवतार बघा काय झाला, पूर्ण घाम घाम सुटतोय, अजिबात वारा नाही आहे. हां, आता कपडे आणले, आता कपड्यांच्या घड्या करते, ठेवते व्यवस्थित आणि आता कचरा वगैरे काढते. आता घरातलीच कामं, आता जेवण वगैरे लवकरच आवरते कारण खूप गरम होतंय.
तर इथे थोडंसं कपाट आवरलं, कपडे बाहेरचे जे वाळत होते ते आणून ठेवले, घडी वगैरे केली. सुक्या कपड्यांचे जे ओले कपडे होते ते मी बाजूलाच काढते आणि घरातच टाकते ते. आणि जरा विसकाविसक झालेली वैभूच्या पप्पाच्या कपड्याचीच जास्त होते आणि माझी पण होते, कारण घाई गडबडीत ते कपडे काढले जातात. तर अधीमधी कपडे व्यवस्थित ठेवायला वेळ भेटत नाही. मग कधीतरी अधीमधी वेळ भेटला का मग असं मग कपडे काढते, मग तेवढे तेवढे काढते कपडे आणि मग घडी करून ठेवते. तर आमचे ठेवले घडी करून, वैभूचे नंतर ठेवले मी, ते व्हिडिओमध्ये नाही दाखवलं कारण व्हिडिओ भरपूर लाँग झाला, त्याच्यामुळं मला अर्धाच व्हिडिओ डिलीट करायला लागला आणि एवढाच व्हिडिओ दाखवते, जास्त नाही दाखवते. तर कसं होतं माहिती आहे, पूर्ण विचित्र असलं ना गबाळगत तर मला खूप म्हणजे असं मनाला लागतं की बाबा कधी साफ करते कधी साफ करते. मग कधी वेळ भेटला अर्ध्या वेळात मग थोडंफार ते छोटे छोटे जे काम असते तर मी आवरून घेते. घरातले हेच जर प्रॉब्लेम आहे मोठा, म्हणजे छोटी छोटी जी कामं असतात ना ते करायलाच इतकं म्हणजे वेळ जातो, म्हणजे होतात पटकन, पण छोटी छोटी कामं ना दिसत नाही पण भरपूर असतात.
तर आत्ता बाहेरचा कचरा काढला आहे बघा, दिसतंय हे बघ, परत फुलं पडली, आत्ताच काढला कचरा.
आणि आत्ता आले घरात, कारण वैभवी खूप त्रास देत होती मला, अजिबात एका जागी बसत नाही. कसा बसा पटापट काढला कचरा आणि आले. आता मी व्हिडिओ इथंच थांबवते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि प्लीज गायज तुम्ही व्हिडिओ माझा बघत नाही, प्लीज व्हिडिओ बघत जा, कारण मी पण मेहनत करते, मला पण असं वाटतं की मी पण काहीतरी करावं घरी बसून तरी. जे काय आपलं दररोजचं रुटीन आहे ते मी टाकते. तर प्लीज मला पण सपोर्ट करा. जसं तुम्ही दुसऱ्यांना जसं सपोर्ट करताय तसं तुम्ही पण मला सपोर्ट करा. सपोर्ट केलात तुम्ही चांगले वगैरे मॅसेज वगैरे केलेत, चांगला सपोर्ट केला तर मला पण छान वाटेल की म्हणजे आणखीन उत्साह येईल चांगले चांगले व्हिडिओ बनवून दाखवायला. तर प्लीज मला पण सपोर्ट करा. जर प्लीज माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूचं बेल आयकॉनवर पण क्लिक करा, जेणेकरून मी व्हिडिओ टाकेन ते पहिलं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर पहिले पोचेल. तर व्हिडिओ शेअर पण करा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक पण करा आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. Bye, take care. हां, बाय.